अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासह सतरा जागांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला असून दहा नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार सुशील बेलेकर हे काम पाहत आहेत. आज अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी बुधवारी एकही अर्ज दाखल झालेला नाही. महाविकास आघाडी महायुती यांच्यातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. घटक पक्षांनी स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतल्याने महाविकास आघाडी व महायुतीमधील प्रमुख राजकीय पक्षांसमोर पेच उभा राहिला आहे. आज उद्या भूमिका स्पष्ट झाल्यानंतरच उमेदवारी अर्ज भरण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज तिसऱ्या दिवशीही उमेदवारी अर्जाची स्थिती निरंक असल्याचे चित्र आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.